Bahinabai Choudhary. प्रतिभाशक्ती ही दैवी देणगी असते याची प्रचिती आपल्याला बहिणाबाईंच्या काव्यातून येते. बहिणाबाईंची कविता म्हणजे उत्तम विचारधनच. जीवनाचं तत्त्वज्ञान त्यांनी अत्यंत सहज सोप्या भाषेत मांडलेलं आहे. बहिणाबाईंची गाणी या पुस्तकात त्यांच्या अनेक कविता या संग्रहित केलेल्या आहेत. त्यातूनच कशाले काय म्हणू नही ही एक कविता. साध्या साध्या उदाहरणांच्या माध्यमांच्याद्वारे जीवनाचं वास्तव दर्शन बहिणाबाई या आपल्याला आपल्या कवितेच्या माध्यमातून घडवीत असतात. बहिणाबाईंच्या बोलीभाषेत शेतकरी जीवनाचे दर्शन आपल्याला घडत असते. कल्पनेची भरारी व विचारांची सखोलता या दोन गोष्टींचा प्रत्यय आपल्याला बहिणाबाईंच्या कवितेतून येत असतो. कशाले काय म्हणू नही या कवितेच्या माध्यमातून बहिणाबाईंनी आदर्श मनुष्याची लक्षणं आपल्याला सांगितली आहेत. ती सांगताना तिने ग्रामीण जीवनातील विविध कल्पनांचा किती समर्पक उपयोग करून घेतला आहे ते आपण पाहूया. बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नही, त्याले बोंड म्हणू नही, हरी नामही ना बोले त्याले तोंड म्हणू नही, त्याले तोंड म्हणू नही. बिना कपाशी न उले त्याले बोंड म्हणू नही, त्याले बोंड म्हणू नही, हरी नामही ना बोले त्याले तोंड म्हणू नही, त्याले तोंड म्हणू नही. नहीं वाऱ्याने हालल त्याले पान म्हणू नही, नहीं वाऱ्याने हालल त्याले पान म्हणू नही, नहीं ऐके हरी नाम त्याले कान म्हणू नही, नहीं ऐके हरी नाम त्याले कान म्हणू नही. पाटा येहेरी वाचून त्याले मया म्हणू नही, पाटा येहेरी वाचून त्याले मया म्हणू नही, नहीं देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नही, नहीं देवाचं दर्शन त्याले डोया म्हणू नही. ज्याच्या मंदी नाही पाणी त्याले हाय म्हणू नही, ज्याच्या मधी नाही पाणी त्याले हाय म्हणू नही. धावा ऐकून आळला त्याले पाय म्हणू नही, धावा ऐकून आळला त्याले पाय म्हणू नही. ये रीतून ये रीती तिले मोट म्हणू नही. ये रीतून ये रीती तिले मोट म्हणू नही. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नही. केली स्वतःची भरती त्याले पोट म्हणू नही. नहीं वळखला कान्हा तिले गाय म्हणू नही. नहीं वळखला कान्हा तिले गाय म्हणू नही. जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नही. जिले नाही फुटे पान्हा तिले माय म्हणू नही. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नही. अरे वाटच्या दोरीले कधी साप म्हणू नही. इके पोटच्या पोरीले त्याले बाप म्हणू नही. इके पोटच्या पोरीले त्याले बाप म्हणू नही. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नही. दुधावर आली बुरी तिले साय म्हणू नही. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नही. जिची माया गेली सरी तिले माय म्हणू नही. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नही. इमानाले इसरला त्याले नेक म्हणू नही. जन्म दात्याले भोवला त्याले लेक म्हणू नही. जन्म दात्याले भोवला त्याले लेक म्हणू नही. ज्याच्या मंदी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नही. ज्याच्या मंदी नाही भाव त्याले भक्ती म्हणू नही. ज्याच्या मंदी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नही. ज्याच्या मंदी नाही चेव त्याले शक्ती म्हणू नही.